नमस्कार, मी साईनाथ गावकर. kokanshahiचा नव्या वर्षाचा नवा दमदार उपक्रम अर्थातच साईची चावडी या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत करतो. kokanshahi सातत्यानं नवनवे उपक्रम तुम्हा सर्व दर्शकांसमोर आणत असतं. 2025 या नव्या वर्षात आम्ही अनेक नवनवीन कार्यक्रम आपल्या भेटीला आणणारच आहोत. संवाद साधताना कधी त्यात हक्काची अदब हवी तर कधी आपल्या म्हणण्याची आर्तता हवी आणि म्हणूनच आत्मचिंतन आणि शांत संवादासाठी kokanshahi तुमच्यासाठी घेऊन येत आहे साईची चावडी. सर्वप्रथम kokanshahiच्या सर्व दर्शकांना, प्रेक्षकांना, जाहिरातदारांना आणि हितचिंतकांना 2025 या कॅलेंडर वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. झपाट्यानं वाढत जाणाऱ्या जागतिकीकरणात माझा sindhudurg आणि माझं कोकण पाहताना या सगळ्या वेगाला आपण सगळ्यांनी स्वीकारलं तरच कॅलिफोर्नियाचं स्वप्न सत्यात उतरेल. हे स्वप्न पाहताना गोव्याच्या औद्योगिक आणि आर्थिक प्रगतीची आपण सहज आस धरू शकतो. sindhudurgच्या बदलत्या प्रवासात 2024 सरतं वर्ष नव्या बदलाचं ठरलंय. लोकसभा निवडणुकीत खासदार नारायण राणे आणि त्या पाठोपाठ महायुतीचा झेंडा फडकवत आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे आणि कॅबिनेट मंत्रीपदी नितेश राणे यांनी जबाबदारी स्वीकारत जिल्ह्याच्या नव्या बदलाची सुरुवात ही 2025 पासून होईल याचे संकेत दिलेत. म्हणूनच नव्या वर्षाचं स्वागत करताना आज संकल्प म्हणून काही अपेक्षा, निर्धार आणि जनसहभागासाठी आपण सर्वांनी एकत्र येण्याची गरज निर्माण झाली. आज या संकल्पाच्या पंचवीशीवर बोलणारा आणि ती पंचवीशी मांडणारा साईच्या चावडीवरचा हा विशेष उपक्रम असणार आहे. sindhudurg जिल्ह्याच्या 2025 पासून ते 2029 पर्यंतचा हा कालखंड केवळ नेतृत्वाच्या अंमलबजावणीचा नसून जनसहभागाच्या निर्धाराचा देखील आहे, हे विशेष नमूद करावं लागेल. 2025 या नव्या वर्षाकडून, नव्या नेतृत्वाकडून ज्या 25 अपेक्षा आहेत त्या खरं तर सर्वसामान्यांच्या अपेक्षा आहेत आणि त्यात kokanshahi हा एक महत्वाचा दुवा बनणार आहे. यातली पहिली अपेक्षा आहे ती म्हणजे अर्थातच मुंबई गोवा हायवे आणि रस्ते विकासाची.
मुंबई गोवा महामार्ग चौपदरीकरणानं विकास विस्तारला, पण तो आज घडीला नीट पाहिला तर तो सुसाट निघालाय. याचा मधला थांबा हा खारेपाटण, तरळे, kankavli, कसाल, kudal आणि sawantwadi असण्याची गरज निर्माण झाली. केवळ पर्यटन दृष्ट्या नव्हे तर अर्थकारणासाठी आता याच महामार्गाच्या अनुषंगानं गुंतवणूकदार आणि कच्च्या मालाची भक्कम बाजारपेठेसाठी नियोजन होणं ही काळाची गरज आहे. हायवे पूर्णत्वाकडे गेला असला तरी अजूनही हायवेच्या दर्जाबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित आहेत. kankavli बाजारपेठ, कसाल आणि कुडाळमधील फ्लायओव्हर हे धडकी भरवतात. याचा स्ट्रक्चरल ऑडिट होण्याची गरज आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महामार्गावर भर पावसात त्या sindhudurg नगरी बुडण्याच्या समस्येवर आता उत्तर शोधलं गेलं पाहिजे. नदीपात्राचा गाळ आणि पात्राची खोली वाढवण्यासाठी सरकारी पातळीवर जर आता प्रयत्न सुरू झाले तर पावसाळ्यातील महामार्गाची भीती वाटते असं म्हणण्याची वेळ येणार नाही. महामार्गाच्या बाबतीत आज कसाल जवळचे स्लायडिंग कटिंग असो वा ओसरगाव येथील पाणी भरण्याचा प्रश्न असो, यात महामार्ग प्राधिकरणाशी बोलून कायमस्वरूपी मार्ग काढण्याची गरज आहे. यात महायुतीचं नेतृत्व नक्कीच सकारात्मक भूमिका बजावतील अशी खात्री आहे. kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर 2025च्या निमित्तानं जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी अशा प्रकारची अपेक्षांची पंचवीशी आम्ही राज्यकर्त्याकडे मागत आहोत. अर्थात या चावडीवर नेमकं काय होतंय आणि काय करायला हवं या बाबतीत गजाली करताना त्या प्रश्नांची पाठपुराव्यानं लवकरात लवकर पूर्तता करण्यासाठी आम्ही देखील सज्ज आहोत. पण दर्शक आणि भूमिपुत्र म्हणून तुम्हाला आव्हान आहे. sindhudurg जिल्ह्यातील खारेपाटण ते बांदा या मार्गात मुंबई गोवा महामार्गाच्या नेमक्या काय अडचणी आहेत, स्थानिकांसाठी हा मार्ग अर्थकारणासाठी कसा पूरक ठरेल, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या महामार्गाचा भविष्यात स्थानिक बाजारपेठांना कसा फायदा होईल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महामार्गाबद्दल तुमचे अनुभव काय आहेत, हे सगळं आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुमच्या प्रत्येक मुद्द्याचा आम्ही प्रश्न म्हणून नक्कीच विचार करू. साईच्या या चावडीत तुमचा संवादच ही चर्चा शेवटच्या निकालाकडे नेणार आहे. त्यामुळे ही चावडी पाठपुराव्याअंती प्रश्न सोडवणारीच ठरेल हा मला विश्वास आहे. फक्त गरज आहे ती आपण सर्वांनी प्रश्न उपस्थित करण्याची गरज आहे, तुम्ही व्यक्त होण्याची. व्यक्त व्हा, शेअर करा आणि kokanshahi प्रस्तुत साईच्या चावडीवर उत्तर मागायला सहभागी व्हा. धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.